आज आहे ना पुन्हा एकदा मळ्यात आलेलो आहोत आणि जे कांदे आहे ते लावायचे आहे. तर माझ्या डोळ्यांचा खूप त्रास होतो मला, तर आज मस्त असं चष्मा आणला आहे मी. तर बघा आता मी चष्मा लावून आज कांदे लावणार आहे. तर चला आता आपण कांदे लावायला जाऊया. का पण यायची एवढे एक दोन दिवसात विकायला बऱ्यापैकी वाळलेले आहे आणि प्रत्येकाची लागणी चालू आहे बरं का. आणि हे असं सोलर जर बसवलं ना, इथं बघू शकता तुम्ही, तर आता लाईटीचा काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता रोप सगळं उपटून ठेवले, फक्त आता लावायचं काम आहे. तर आता काही व्हिडिओ जास्त शूट करणं होणार नाही, तर डायरेक्ट कांदे ते बघा काका ते कांदे लावत आहे आणि आपण आता जे आहे ते सुरुवात करूया. तर किती राहिलेला बघा, एवढं एक कॅरेट रोप निघालेलं आहे. तर आता किती लावणं होतं काय माहिती, बघू शकता तुम्ही एवढं एक कॅरेट रोप आहे. आणि गाईसाठी टाकलेली मक्का. आता हे बघा एवढं रोप उपटलं आहे आणि आहो चालले रोप घेऊन.
ना त्या तिथपर्यंत लावायचं, तिथून मग दोघांनी
तर आता ना तिकडचे जे रान आहे ते लावून झालेलं आहे आणि आता आहे ना तिकडचं रान पूर्ण लावायचं झालेलं आहे, थोडं राहिलेलं आहे. आणि आता इथं ना हे थोडंसं रान आहे ते तयार करायचं आहे. आणि इकडं आता एवढं रोप राहिलं आहे, एवढं लावायचं आहे. आता बघू किती होतं ते. आता ट्रॅक्टर आणायला गेले आहो रोटरी करायला. मुली बघा तिथं खेळत आहे, काहीतरी चालू आहे त्यांचा खेळ. तर बघा आता रोटरी चालू आहे, रोटरी करायचं काम चालू आहे, कांदे लावायचे इथं. तर चाल मग भाजी.
तर आता आम्ही ना भाजी घ्यायला चाललोय. मम्मी कोणती भाजी घ्यायची ग? कांद्याची भाजी घ्यायची आम्हाला. तर आपण चाललो आहे ते पण कांद्याची भाजी घ्यायला. सगळे जात आहे आणि आम्ही जातो, सगळे येत आहे आणि आम्ही जातो.
थोडंसं
हा हा तिकडं आजी आहे आणि मम्मी आणि पप्पा.
चांगलंच मग.
आणि हे बघा आत्ताच रोटी मारली इथं आत्ता जस्ट. आणि हे बघ कांदे बघा कसे आहे.
मला एक बनवू दे ना.
बंद कर ना मग.
आता आहे ना जस्ट तिकडे एक वाफा कांदा लावायचा झाला आहे.
एक आहे कधी?
नाही नाही, म्हणजे तीन तीन वाफे कांदे लावायचे झाले आमचे.
तीन आहे.
आणि हे आम्ही काल केलते, हे काल केलते आम्ही. कोणत्या? अरे कोणत्या का
पोटनी.
ना?
मस्त मस्त ताजी ताजी कांद्याची भाजी खाली बस.
मस्त मस्त ताजी कांद्याची भाजी घेतीये.
फोटो काढतात.
हे बघा, इकडं खूप मुंग्या आहे म्हणून मी थोडं जपून चालते. हे बघा, हा. आ? आज खूप सारे मुंग्या चावल्या मला बाबू, खूप जोरात चावल्या होत्या. आज खूप खाजू येते म्हणून मी आता आहे ना वरती चढले चाळीत. आणि मम्मी अजून पण तिकडे आहे ना कांदे लावते, मी दाखवते मागं. माझे कांदे घेते आहे आणि मी तिथून डायरेक्ट परत परत आले. खूप मुंग्या आहे. का बाबा काय करताय? वा काय करायला
वापर पाहून राहिले.
बाबा? का उद्या अजून खूप रोप बाकी आहे, है ना? अजून खूप रोप बाकी आमचा. पप्पांनी आहे ना आत्ताच घास तोडला आहे आणि गाईला दिलाय. एवढं कार्प माझ्या हातात दिलंय डायरेक्ट मम्मीने. दोन कार्प माझ्या हातात आहे आणि एक बॅग, हे बघ टिफिन बॅग.
आणि आता चंद्र पण बघा कसं छान छान ऑरेंज कलरचं आणि येल्लो कलरचं दोन्ही मिक्स छान छान रोशनी देतात. पप्पानी गाई मध्ये घेतली आहे. आता ती पाणी पिती पण पाणीच पेना. आता तिला बांधून दूध काढायचं आहे. दीदी टिफिन बॅग का नाही घेतली? सगळं सामान काढलं. काढायचं आहे. आणि ती आता थोडंसं खाती मग दूध.
तर आता आजचा पूर्ण जो ब्लॉग आहे ना तो अरुणी शूट केला होता आणि बोलली पण तीच होती, तर म्हटलं जाऊ द्या. तर मी तसंच जो आहे तो व्हॉइस ओव्हर काय केलेला नाही आहे. तर बघा अजून बंधाऱ्यात पाणी भरपूर आहे, पण हे पाणी काय आम्हाला ना म्हणजे उन्हाळ कांदे जर लावले ना तर काय एवढं म्हणावं असं पुरत नाही. उन्हाळ कांद्याला कितीही नाही म्हटलं ना पाणी आम्हाला कमीच पडतं. आणि आता असं म्हणताय की आमच्याकडं पण बिबट्या जो आहे तो सुटलेला आहे. तर काही जण म्हणतात आढळला होता, काही जण नाही म्हणतात ते, पण त्याच्यामुळे ना अशा गारव्याच्या ठिकाणी जास्त करून असतो. तर खरंच शेतकऱ्याला नाही अशा जे आहे ना इतके दिवस पावसाने वैताग आणला, आता ह्या वन्य प्राण्यांनी. तर चला घरी आल्यानंतर मस्त अशी कांद्याची भाजी आणि पोळ्या केल्या होत्या, तर मस्त असा गरमागरम बेत होता. तर चला या जेवायला सर्वजण.